कुठलंही गाव नसेल की पाचशे फुटावरती बंधारे बांधलेले आहेत आणि त्याचा फायदा असा झालेला आहे की टेंभूचं पाणी आल्यामुळं ते पूर्णपणे आम्हाला बंधारे भरून असल्यामुळं पाण्याची टंचाई जाणवत नाही. संपूर्ण गाव हे विश्वजित कदमांच्या आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे निश्चितपणे उभं राहणार आहे.
की मतदारसंघामध्ये लोकांना भेटू शकत नाहीत वगैरे, हा सुद्धा एक जे मुद्दा सांगतात ते, परंतु त्यांचं इथं मतदारसंघातलं काम बघून ते जिल्हा पातळीवर किंवा स्टेट लेवलला, राज्य पातळीवर किंवा दिल्लीपर्यंत सुद्धा त्यांचा प्रभाव आहे.
राज्य
आज ऊस गेल्यानंतर पहिल्या पंधरवड्याचं बिल दुसरा पंधरवडा झाला की लगेच बिल येतं, म्हणजे एक महिन्याच्या आत पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात. कुणाची नया पैशाची तक्रार नाही किंवा काहीसुद्धा नाही. आणि विरोधक जे म्हणतात का नाहीत काटामारी वगैरे, ती काय विरोधकांचा एक तो प्रचाराचा भाग आहे.
कदम साहेबांचा, डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा.
साहेब इकडे घ्या.
नमस्ते, मी योगेश महाडिक, न्यूज इम्पॅक्ट या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये इथून एक असणाऱ्या एकूण राजकीय वातावरणाच्या अनुषंगाने आज आपण खेराडे विटा या गावामध्ये आलो आहे. खेराडे विटा या गावामध्ये एकूण या निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय वातावरण आहे, परिस्थिती काय आहे आणि इथली राजकीय सामाजिक परिस्थितीचा आढावा आपण इथल्या ग्रामस्थांकडून घेणार आहोत. तर आपण जाऊया आपल्या आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खेराडे विटा गावामध्ये. नमस्ते.
नमस्ते.
आपल्या या निवडणुकीच्या अनुषंगाने पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये असणारे जे निवडणुकीचं वातावरण आहे त्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेसच्या हात या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपल्या महा महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते उमेदवार म्हणून इथं आहेत. तर एकूण इथं वातावरण कसं आहे निवडणुकीचं?
अ, विश्वजित कदमांच्या संदर्भात फार चांगला आहे. त्याने या गावावर बरेच उपकार केले असल्यामुळं, कामं केले असल्यामुळं काँग्रेसच्या पाठीमागंच हे गाव मेजॉरिटीनं राहणार आहे.
त्यानंतर आपल्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये मुद्दे कोणते असणार आहेत?
या निवडणुकीमध्ये विकासाचेच मुद्दे असणार आहेत, कारण स्वर्गीय डॉक्टर पतंग पतंगरावजी कदम साहेब असतील, आदरणीय मोहनरावजी कदम दादा असतील किंवा विश्वजित कदम साहेब असतील, यांनी या गावातील भरपूर विकास कामं केलेले आहेत. विकास कामाच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर हा जो आमचा गावाशेजारी ओढा आहे त्या ओढ्यावरती म्हणजे असं तालुक्यात कुठलंही गाव नसेल की पाचशे फुटावरती बंधारे बांधलेले आहेत आणि त्याचा फायदा असा झालेला आहे की टेंभूचं पाणी आल्यामुळं ते पूर्णपणे आम्हाला बंधारे भरून असल्यामुळं पाण्याची टंचाई जाणवत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं त्यानंतर ग्रामपंचायतची इमारत असू द्या, त्यानंतर स्टँडवरती पिकअप शेड असू द्या किंवा आता विश्वजित कदमाने आता अलीकडच्या काळामध्ये मुस्लिम दफनभूमीसाठी दिलेला दहा लाख रुपयाचा निधी असू द्या, म्हणजे विकास कामामध्ये कुठलेही आमचे नेते उमेदवार कमी विकास कामामध्ये कमी पडले नाहीत या गावाच्या संदर्भामध्ये. त्यामुळे संपूर्ण गाव हे विश्वजित कदमांच्या आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे निश्चितपणे उभं राहणार आहे.
आपण डॉक्टर पतंगराव कदम कदम साहेबांच्या बरोबर प्रदीर्घ काम केलं असणार आहे, त्यामुळं अ, पतंगराव कदम साहेबांच्या आतापर्यंतच्या या अ, मतदारसंघामधल्या कामांचा या निवडणुकीमध्ये किती प्रभाव असेल तुम्हाला वाटतंय?
कै कैलासवासी पतंगराव साहेबांच्या कामाचा या निवडणुकीमध्ये बराचसा प्रभाव असेल. का या ठिकाणी बेरोजगार बेरोजगारांची जी संख्या आहे त्याचा जर विचार केला तर निरनिराळ्या प्रकारच्या निरनिराळ्या पुढाऱ्यांच्या संस्था आहेत, त्यापैकी ह्या साहेबांच्या संस्थेमध्ये जवळजवळ गावात आमच्या पंचवीस ते तीस पोरं सर्व्हिसला आहेत. भारतीय विद्यापीठ असेल, सोन्याचा कारखाना असेल, उदगिरी कारखाना असेल, सूतगिरणी असेल, या संस्थांमध्ये तीस एक मुलं सर्व्हिसला आहेत. म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि साहेबांनी आत्तापर्यंत एस टीच्या म्हणजे बोर्ड मेंबर असल्यापासून अगदी जुन्या काळापासून या ठिकाणी कामं केलेली आहेत. लोकांचा परिचय अतिशय चांगला आहे. साहेबांचं काम अतिशय मोठं आहे. त्या त्या त्यांच्याबरोबरच आता विश्वजित कदम साहेब पण काम करत आहेत. आता मा लोक काय म्हणतात, तुम्ही मतदार मगाशी सांगितलं तुम्ही की मतदारसंघामध्ये लोकांना भेटू शकत नाहीत वगैरे, हा सुद्धा एक जे म मुद्दा सांगतात ते, परंतु त्यांचं इथं मतदारसंघातलं काम बघून ते जिल्हा पातळीवर किंवा स्टेट लेवलला, राज्य पातळीवर किंवा दिल्लीपर्यंत सुद्धा त्यांचा प्रभाव आहे, त्यांच्या मताला किंमत आहे आणि त्यामुळे त्या बाहेर जावं लागतं.
राज्यपाल.
विद्यापीठाचं काम आहे, त्यामुळं स जरी संपर्क नसला लोकांशी तरीसुद्धा कामं कोणाची थांबू शकत नाहीत. आणि शेतीच्या बाबतीत आता टेंभू योजनेच्या बाबतीत म्हटलं तर त्यांचा त्यामध्ये मोलाचा वाटा आहे त्यात. म्हणजे टेंभू योजना चालू झाल्यापासून साहेब कॅबिनेट मंत्री असल्यामुळं अनेक वेळा त्यांनी निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे या ठिकाणी मतदारसंघात कारखाने आहेत, कारखान्यांना अतिशय वे शेतकऱ्यांना योग्य वेळी पैसे मिळ मिळत जातात. आज ऊस गेल्यानंतर पहिल्या पंधरवड्याचं बिल दुसरा पंधरवडा झाला की लगेच बिल येतं, म्हणजे एक महिन्याच्या आत पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात. कुणाची नया पैशाची तक्रार नाही किंवा काहीसुद्धा नाही. आणि विरोधक जे म्हणतात का नाहीत काटामारी वगैरे, ती काय विरोधकांचा एक तो प्रचाराचा भाग आहे, काय वस्तुस्थिती ती काही नाही. साहेबांनी कामं म्हणाल तर भरपूर कामं केलेली आहेत. आता कॅबिनेट मंत्री असताना आमचे ग्रामपंचायत खेडे ग्रामपंचायत आम माझी मंडळी सरपंच असताना ते कौलं गळत होती. तलाठी त्या ऑफिसमध्ये गेलं की सांगायचं की काय वर आहेत, पाऊस आला की सगळं दप्तर कसं ठेवायचं तलाट्याचं. मग ते ऐकून ऐकून आम्हाला कंटाळा आला आणि पुन्हा आम्ही मा साहेबांच्याकडे ते कडेगावला गेलो.
साहेब असताना, तर त्यावेळी साहेबांना खेरडेविट्याच्या ग्रामपंचायतीत आम्ही वस्तुस्थिती सांगितली. सम कॅबिनेटमध्ये असल्याकारणाने सगळे अधिकारी होते. तिसऱ्या मिनिटाला साहेबांनी लगेच अधिकाऱ्यांनी बोलवले आणि बोलून घेतलं आणि खेरडेविटा ग्रामपंचायत दहा लाख रुपये लगेच धरलेले आहेत आणि आता चांगल्या प्रकारची वास्तू उभी आहे. अशा अनेक प्रकारची कामं, रस्त्यांची कामं झालेली आहेत, शाळेच्या इमारतींची कामं झालेली आहेत, म मुस्लिमांच्या ह्याला निधी भरपूर दिलेला आहे दफनभूमीला.
शा शाळेचे इमारत,
आणि आता आमच्या गा गावाचं ग्राम दैवत तुकाई मंदिर आहे, त्याचासुद्धा जे विश्वजित कदम साहेबांनी आम्हाला सगळ्या गावाला म्हणजे त्यांच्या ह्याच्यावेळी आश्वासन दिलेलं आहे की त्या त्या पुढचं जे विषय आहे सभामंडप, त्या सभामंडपाचं जवळजवळ पंचवीस तीस लाखाचं काम करून देतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे.
सभामंडप.
आता कामाच्या बाबतीत काही नाही, कामं भरपूर झाले. पाण्याचे प्रश्न तर अतिशय आमच्या गावाला आता इथं टेंभू योजनेचे कॅनल नंबर तीन म्हणजे दारा नंबर तीन आणि चार हिंगणगावपासून दोन्ही दारे चांगले फुल चालतात. गावाला एकूण तीन ओढे आहेत, गाव ओढा, मधला ओढा आणि बैलओढा. तिन्ही ओढ्यावरती ह्यांच्या दादांच्या काळापासून म्हणजे मोहन दादा इथं सभापती असताना, खानापूर ते पुन्हा खानापूर तालुक्याचे सभापती असताना, जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी त्या काळामध्ये सगळ्या तिन्ही ओढ्यामध्ये बंधारे झालेले आहेत. गाववाड्यावर झालेले आहेत, मधल्या ओढ्यावर झालेले आहेत आणि वैलवाड्यावर सुद्धा झालेले आहेत. त्याचबरोबर आमच्याकडे खाली आमच्या मळ्यात इथं बीसी समाजाची वस्ती आहे खाली इथं, म्हणजे गावाड्याच्या खाली पूर्वीच्या बाजूला, तर त्या ठिकाणी काय अडवायचं नव्हतं. त्यावेळी बंधाऱ्याच्या अगोदर आम्ही त्यांना केटीवीरची मागणी केली, तर दादा इथं सभापती असताना त्यांनी ताबडतोब ते सर्वे करून घेतला आणि एक महिन्याच्या टेंडर काढून आम्हाला ती केटीवीरचं काम वीस पंचवीस वर्ष झालं आम्हाला करून दिलेलं आहे. तर असे शेतीची भरपूर कामं केलेली आहेत.
म्हणजे दादांच्या, साहेबांच्या आणि त्यानंतर विश्वजित कदमांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकाळामध्ये बरीच कामे झाली.
झाले.
आपण तरुण प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी एक विचारतो की विरोधकांचं आपल्या सोनेरा कारखाना, त्याचबरोबर एकूण विश्वजित कदमांचा असणारा मतदारसंघातला जनसंपर्क, ह्याच्याबद्दल बरेचसे प्रश्न असतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
साहेब, या ठिकाणी आपल्याला सांगावंसं नमूद करावंसं वाटतं की आमचे असणारे दोन्ही कारखाने मतदारसंघातले आणि सुतगिरणी अतिशय उत्कृष्टपणे आणि सुव्यवस्थितपणे चालू आहेत. वजनाची कुठलीही तक्रार नाही. ऊस बिल प्रत्येक पंधरवड्याला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतं आणि सीझन संपल्यानंतर सगळ्यांचे एफ आर पी प्रमाणे पैसे हे वेळेत जमा होतात. आता राहिला विषय विरोधकांच्या टीकेचा, तर तो काय तितकासा आम्ही मनावर घेण्यासारखा विषय नाही, तो सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे आमचं व्यवस्थापन हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतंय कदम फॅमिलीचं. संपर्काच्या बाबतीत म्हणायचं झालं तर माननीय विश्वजित कदम साहेबांना स्टेट लेवलपर्यंत आणि केंद्र शासनापर्यंत म्हणजे केंद्रापर्यंत त्यांना कामं करावी लागतात. त्यामुळे त्यांचा संपर्क हा आमच्याशी नेहमीच असतो. कधीही त्यांच्या संपर्क तुटला असं आम्हाला कधी वाटत नाही आणि तसं होत नाही. आता हा विरोधकांचा प्रचारातला मुद्दा असेल, त्याला आपण थोडं इग्नोर करून आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या गावातलं अतिशय काँग्रेसमय असणारं वातावरण आम्ही यापुढेही कंटिन्यू चालूच ठेवणार आहोत, ही आपल्याला नम्र विनंतीपणे सांगू शकतो.
आमच्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात तसं पूर्वीपासूनच साहेबांचं आमच्या गावावर वजन आहे आणि गावाचं पण त्यांच्यावर म्हणजे प्रेम आहे, गावाचं प्रेम त्यांच्यावर भरपूर आहे. तर सगळ्यात सांगायचं म्हणजे आता माणसाला जी पाहिजे ती गोष्ट दवाखान्याची महत्त्वाची आहे. कारण दवाखान्याच्या माध्यमातून आमच्यात एक पेशंट किमान किमान एक तीस पस्तीस लाख रुपये गेलं असतं, पण त्या पेशंटला फक्त पस्तीस हजारातच घरी दुरुस्त होऊन आलेला आहे, ॲक्सिडेंट झालेला होता. तर काही वयस्कर माणसं आहेत ती त्यांचं ऑपरेशनचं काम, डोळ्याचं ऑपरेशन, कुणाची दात कवाळी, कुणाचं कसलं बारीक मोठं जे असेल ते आमच्यातला तरुण वर्ग जे आहे ते मोहरं सरसावून जाऊन तिथं भेट घेऊन त्यांच्या जितेश भाईला सांगून त्यांचं बाकीचं हे करीत नाही ती, म्हणजे पैशाच्या बाबतीत कधी काय कोणाला अडवून आणली नाही, काय नाही.
डोळ्याचे ऑपरेशन.
सर्वांचं समाधानप्रमाणे म्हणजे दवाखान्याच्या बाबतीत सगळ्याला समाधान लाभले. आणि आमच्या गावातली छोटी मोठी फी माफीची कामं असलेली, तुम्हाला सांगतो कुणाला विद्यापीठात प्रवेश घ्यायचा आहे कुठल्याला, त्याबद्दल पण त्यांचं भरपूर गावावर म्हणजे तिने प्रेम केले आणि गावानं पण त्यासनी प्रेम दिले.
तुमच्या बादशाचं हे सांगा की उदाहरण, तुमच्या बादशाह सांगा,
ते
इथं आमच्या खेराडे गावातील सुनील महाडिक म्हणून मुलगा हा भारतीय विद्यापीठामध्ये शिकला आणि शिकून तो आता अमेरिकेमध्ये आहे. म्हणजे शिक्षणाचा या मतदारसंघामध्ये आणि या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचा उप उपयोग झालेला आहे आणि त्याच्यामुळं अतिशय मुलं मुली त्या शिकून उच्च पदावरती काम करत आहेत आणि त्याचा फायदा या सगळ्या मतदारसंघाला झालेला आहे.
पंचवीस इंजिनियर आहेत गावात.
दुसरी गोष्ट,
बादशाह सांगा, बादशाह सांगा तुमच्या
माझा एक भाचा भाळवणीचा होता, तर तिने एम सी ए केलं. एम सी ए केल्यानंतर आता तो पुण्याला येते. त्यासनी मंडळी पण तशी शिकलेली मोठी मिळाली. आज तिथं म्हणजे साधं कुटुंब, गरीब कुटुंब होतं, पण एवढं आता सुशिक्षित झालं की तिने काल परवाच एक एक कोटीचा बंगला पुण्यात घेतला.
कशात आहे ते सांगा की टी सी एसमध्ये,
आणि त्याचं ते काय तर मला नाही हां ते त्या ह्याच्यात आहे की.
टी सी एसमध्ये
तर ज सगळ्यात महत्त्वाचं की आमच्या भागात जसं महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचं त्यावेळेला कार्य केलं, तसं ह्या वेळेला साहेबांनी म्हणजे ह्या वेळेला नाही, साहेब ज्यापासून शिक्षण क्षेत्रात आले त्यावेळेपासून साहेबांनी आमच्या भागातल्या मुली ह्या खरोखर आज चांगल्या हुद्द्यावर, चांगल्या बाहेर देशात सुद्धा गेले त्या शिकून त्यांच्या संस्थेत, ही सगळ्यात अभिमानानं स्वाभिमानानं सांगण्याची गोष्ट एवढीच आहे.
एकूणच पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये कदम कुटुंबियांच्या माध्यमातून शेत शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या संस्था जसे कारखाने असेल, सूतगिरणी असेल, या माध्यमातून सतत मदतीचा हात असतो, एक हक्काचं व्यासपीठ असतं. त्याचबरोबर भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या देखील दारं आणि कवाड आपल्याकडे इथं खुले केलेली दिसतात. त्या माध्यमातून अनेक डॉक्टर, इंजिनियर, I T कंपन्यांमध्ये सर्व्हिस सर्व्हिस करत असतील, वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग करत असतील, अशा पद्धतीचं सर्वांगीण विकासाचं एकूण वातावरण इथं दिसतंय. तर आज आपण खेराडे विट्यामध्ये इथल्या सर्व ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेताना इथेच थांबूया आणि पाहत राहा न्यूज इम्पॅक्ट आणि मी योगेश महाडिक, कॅमेरा पर्सन अनिल सकटसोबत. धन्यवाद.